बुद्धाला आणि बुद्धाच्या दिलेल्या जीवन मार्गाला मानणारे लाखो करोडो अनुयायी या जगात आहेत. त्या सगळ्यांचा आस्थेचा विषय हा Buddh gaya आहे. पण गेल्या अनेक दिवसापासून आपण बघत आहोत की त्या ठिकाणी काही भिक्षू हे आमरण उपोषणावर बसलेले आहेत. तीस पस्तीस दिवस ह्या गोष्टीला होऊन गेलेले आहेत. नेमका विषय काय आहे हा आपल्या सगळ्यांना माहित आहे. अनेक वर्षांआधीचा Bodhgaya महाविहार कायदा जो आहे, एकोणीसशे एकोणपन्नास सालचा जुनाट कायदा आहे, तो रद्द व्हावा आणि त्या सगळ्या परिसराची, जिथे Mahabodhi वृक्ष आहे, जिथे ते विहार आहे, त्या सगळ्याचं व्यवस्थापन हे बौद्धांकडे यावं, ह्या दोन ठोस मागण्यांसाठी ते भिक्षू तिथे आमरण उपोषण करत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सातत्याने ॲडव्होकेट Prakash आंबेडकरांनी पाठिंबा ह्या सगळ्या चळवळीला दिला आहे आणि त्याचंच एक पाऊल पुढे म्हणजे बारा मार्च रोजी वंचित बहुजन आघाडीच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सगळ्या जिल्ह्यांच्या ठिकाणी ह्या ह्या सगळ्या मोहिमेला एक पाठिंबा म्हणून एक मोहीम सुरू करत आहोत. बारा मार्च रोजी आपण सगळ्यांनी आपल्या आपल्या ठिकाणी ह्या सगळ्या मोहिमेत सामील व्हावं हे आवाहन या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सगळ्यांना करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय.